या ठिकाणी जलपूजन करण्यासाठी ही सगळी मंडळी आलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज की.
जय भवानी, जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
हर हर
शिवाजी महाराज महादेव.
हर हर
छत्रपती शिवाजी महाराज की तुमचं आमचं नातं काय?
जय. जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक
झालंच पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक
झालंच पाहिजे. शिवस्मारक
झालंच पाहिजे.
शिवस्मारक
झालंच पाहिजे.
अरबी समुद्रामध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक हे
झालंच पाहिजे.
या ठिकाणी आज आपण अरबी समुद्रामध्ये आलेले आहात. काय भावना घेऊन आपण या ठिकाणी सगळे शिवभक्त एकत्र आलेले आहात?
या अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं जागतिक दर्जाचं अशा प्रकारचं शिवस्मारक व्हावं अशी जनतेची आणि रयतेची गेल्या 30 वर्षापासूनची मागणी आहे. त्या मागणीलाच धरून वेगवेगळ्या सरकारने ह्या फक्त घोषणा केल्या, परंतु आत्तापर्यंत काहीच नाही केलं. मध्यंतरीच्या कालावधीमध्ये 24 डिसेंबर 2016ला या ठिकाणी देवेंद्र फडणवीसच्या सरकार असताना त्यांनी राज
आपण या अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक व्हावं या दृष्टीने सर्व शिवभक्त एकत्र आलेले आहात. काय भावना आहेत, काय सरकारकडून अपेक्षा आहेत नव्या?
अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं जागतिक पातळीवरचं सुंदर अशा प्रकारचं स्मारक व्हावं अशी महाराष्ट्रातील नव्हे तर संबंध अखंड हिंदुस्थानातील जनतेची भावना होती आणि त्यामुळे 1994ला जी मागणी केली त्या मागणीला साथ देऊन 1996 पासून याला परवानग्या मिळाल्या. मध्यंतरीच्या कालावधीमध्ये 24 डिसेंबर 2016ला या ठिकाणी आपल्या देशाचे माननीय पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी स्वतः येऊन 24 डिसेंबर 2016ला या शिवस्मारकाचं काम व्हावं यासाठी स्वतःहून जलपूजन केलं होतं, भूमिपूजन केलं होतं. परंतु त्यालाही आता 8 वर्ष झालेली आहेत. म्हणजे आत्तापर्यंत 8 वर्षांनी गेल्या 30 वर्षामध्ये आत्तापर्यंत 9 ते 11 मुख्यमंत्री झालेले आहेत. प्रत्येकाने फक्त आपलं राजकारण करण्याचं कामच केलेलं आहे. फक्त राजकारणाशिवाय त्यांनी दुसरं काही केलेलं नाही. आणि आता तरी कमीत कमी नरेंद्र मोदी साहेब आपले पंतप्रधान आहेत, त्यांनी केलेलं भूमिपूजन, त्यांनी केलेलं जलपूजन, त्याचा अवमान होऊ नये, छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान होऊ नये म्हणून आता सरकारने कमीत कमी आता लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून आम्ही छत्रपती शिवाजी महाराज या स्मारकाचा जो जलपूजन विधी झाला होता त्या जलपूजनाचा वर्धापन दिन आम्ही प्रतिकात्मक वर्धापन दिन आज आम्ही या ठिकाणी साजरा करत आहोत. आम्ही पहिल्यांदा खऱ्या अर्थाने गिरगाव चौपाटीला गेलो होतो, त्या ठिकाणी सुद्धा पोलिसांनी आम्हाला बंदी घातली. आम्ही पुन्हा गेटवे ऑफ इंडियाला गेलो, तरी गेटवे ऑफ इंडियाच्या कुलाब्याच्या पोलिसांनी आम्हाला अटक केली आणि अटक करून आम्हाला यामध्ये आणून सोडलं आझाद मैदानाला.
आझाद मैदान.
पण आम्ही ते घाबरलो. त्यांना सांगितलं होतं, आम्ही दिवसभरात कोणत्याही परिस्थितीमध्ये समुद्रामध्ये काही झालं तरी शिवस्मारकाचं जलपूजन केल्याशिवाय राहणार नाही, त्या जलपूजनाचा वर्धापन दिन केल्याशिवाय राहणार नाही. हा गनिमी काव्याचा आम्ही आज त्या ठिकाणी केलेला आहे आणि हे जलपूजन आपण आज या जलपूजनाचा वर्धापन दिन आम्ही या ठिकाणी संपन्न
ते संपन्न झालेलं आहे.
संपन्न केलं.
झालेला आहे. आणि
आज या ठिकाणी आपण शिवस्मारकाच्या निर्मितीसाठी संकल्प घेऊन जलपूजनासाठी आलेले आहात. काय भावना आहेत आणि आता यापुढे अपेक्षा काय आहे?
खरंच आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना मी दैवत मानत आहे. जसं माझा जन्म झाला आहे तसं छत्रपतींचं नावापासून मी पूर्ण छत्रपतींच्या नावाशिवाय पुढचा पुढचा विचार नाही. जसे दिवस उजळतो तसं छत्रपतींचं नाव घेऊन आम्ही कामाला लागतो. आणि 2014ला जेव्हा मोदी साहेबांचं सरकार आलं तेव्हा त्यांनी आंतरराष्ट्रीय दर्जाचं समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं मोठं असं दिव्य भव्य असं स्मारक व्हावं अशी त्यांनी पूजा केली. पण त्याच्यानंतर साहेबांचे 2 टर्म झाले तरी साहेबांनी काय केलं नाही. साहेबांना माझी एकच विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर आमच्या शिवप्रेमीच्या भावनांशी खेळू नका आणि तुम्ही लवकरात लवकर तुमच्या महाराष्ट्रातल्या सरकारला, जे आपले देवेंद्र फडणवीस लाडके साहेबांचे आहेत, त्यांनी लवकरात लवकर कामाला सुरुवात करावी ही विनंती.